नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH T V चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अलीकडे अनेकांना गुडघेदुखी, कंमरदुखी, सांधेदुखी यासारखे त्रास सुरू झाले आहेत. अगदी तीस पस्तीशीमध्ये सुद्धा अशा समस्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. आज आपणास अशा एका पानाचे गुपित सांगणार आहे की आपण अवाकच व्हाल. तर ही पाने आहेत विड्याची पानं. त्यांना नागवेलीची पानं, खाऊची पानं, सुपारीची पानं असेही म्हणतात. इंग्रजीत या पानांना betel leaves असेही म्हणतात. गडद हिरव्या किंवा पोपटी रंगाची वेल वर्गातील पानं असून तिचा उपयोग पाहिला तर अमृतासमान आहे. चला तर या पानांचा वेगवेगळ्या रोगात कसा वापर करायचा ते पाहूया. पण तत्पूर्वी या पानामध्ये कोणते गुणधर्म आहेत ते पाहणं गरजेचं आहे. या पानामध्ये भरपूर प्रमाणात calcium, tannin, propane, alkaline, phenyl आणि तेरा ॲमिनो आम्ले असतात. त्यामुळेच तर पुराण काळापासून या पानाला धार्मिक महत्त्व लाभले आहे. तर या पानाच्या सेवनाने कोणकोणत्या व्याधी समूळ नष्ट होतात त्याच आपण पाहूया. पहिली व्याधी गुडघेदुखी, सांधेदुखी आणि कंमरदुखी. गुडघेदुखी, सांधेदुखी, कंमरदुखी, अंगदुखीवर हे पान अमृतासमान काम करते. कोणत्याही दुखीवर जेवणानंतर या पानात थोडी बडीशेप, एक लवंग, एक वेलदोडा, थोडी दालचिनी पावडर आणि साधी खडीसाखर हे सगळं घालून पान चघळून चघळून खायचं. त्यातून अर्ध्या तासानंतर काही खायचं नाही. तुमची कसलीही गुडघेदुखी थांबू शकते. या पानात एक वेळ चुना घातलेला चालेल, पण या पानात कात अजिबात घालायचा नाही. विशेष म्हणजे या पानाने शरीरातील युरिक ॲसिड कमी होते, त्यामुळे दुखणे आपोआपच थांबते आणि आराम मिळेपर्यंत हे पान खायला काहीच हरकत नाही. दुसरं, दात आणि हिरड्यातील वेदना कमी करतं हे पान. या पानात चुना आणि कात न घालता सकाळी अनुस्फुटी एक पान भीमसेनी कापराबरोबर चघळून चघळून खायचं, वरती एक वाटी कोमट पाणी प्यायचं. त्यामुळे दाताचे आणि हिरड्यांचे दुखणं सुजणं सगळं थांबतं. शिवाय तोंडातला कोणताही विकार, उदाहरणार्थ तोंडाला चव नसणं, हिरड्यामध्ये पस येणं, या सगळ्या गोष्टी थांबतात. दाताचा वेदना पूर्ण कमी करण्याची क्षमता या पानामध्ये आहे असा अनुभव आहे. तिसरी गोष्ट म्हणजे डायबिटीससाठी हे पान अतिशय उपयुक्त आहे.
ज्यांना डायबेटिकचा त्रास आहे त्यांनी हे पान जेवल्यानंतर चुना आणि कात न घालता त्यात थोडी बडीशेप, एक लवंग, एक वेलदोडा, थोडी दालचिनी पावडर, थोडी मिरी पावडर आणि थोडा खोबऱ्याचा किस घालून विडा बनवल्यासारखे पान बनवायचे. ते दुपारी व रात्री जेवणानंतर खायचे. त्यावर अर्धा तास काहीही खायचं नाही किंवा प्यायचं नाही. असं नियमित केल्याने तुम्हाला कसलीही शुगर वाढलेली कंट्रोलमध्ये येऊ शकते, असं आमच्या प्रयोगांती सिद्ध झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पानाने पचन प्रक्रिया सुधारते. विड्याच्या पानामध्ये इंटेस्टाईन कर्मिनेटिव्ह आणि अँटी फ्लुटोलिस्ट विरोधी गुणधर्म असल्याने पानाचा साधा विडा जरी खाला तरी आपली पचन प्रक्रिया सुधारते. मग मंदावलेली भूक असेल ती नीट लागायला लागते, अपचनाचा त्रास कमी होतो. हे पान संपूर्ण चयापचयाची क्र प्रक्रिया आहे ती सुधारून आपोआपच रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुधारायला मदत करते आणि यामुळं या पानामुळे पोटाच्या अनेक व्याधी हळूहळू कमी व्हायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची एक व्याधी ज्याला म्हणजे किडनी खराब होण्याचा जो प्रकार असतो की ज्यांना युरिनचा प्रॉब्लेम आहे, पाठीमध्ये प्रचंड दुखतं, पाय सुजतात, तर अशावेळी हे विड्याचं पान अत्यंत गुणकारी होतं. जेवणानंतर चुना व कात न लावता हे पान खाल्ले तर किडनी आणि युरिन संदर्भात असलेल्या सर्व समस्या कमी होतात. अशा अनेक रोगावर उपयोगी पडणारं हे नागवेलीचं किंवा विड्याचं पान आपल्या घरी असायलाच हवं. छोटीशी वेल थोडी सावली असलेल्या जागी लावली आणि निचरा होणारी जमीन अथवा कुंडीत लावली तर सहा महिन्याच्या आत खूप छान रोपटं होऊ शकतं. आरोग्यदायी हे नागवेलीचं पान आपल्या घरी लावून आपल्या आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी आपण सहज बाय बाय करू शकतो. मंडळी, आपणास हा आमचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमचे आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज पाहायला येतील. भेटूया तर मग अशाच छोट्या मोठ्या व्याधींवर घरगुती उपायांना घेऊन आमच्या युनिक हेल्थ चॅनेलवर. तोवर सर्वांना धन्यवाद.